दह्याची कढी म्हटलं की बनवायला अगदीच सोपी आणि चवीला तर अगदी अप्रतिम लागते आणि लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडणारी अतिशय पौष्टिक अशी ही कढी. नमस्कार, मी श्रुतिका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत दह्याची अशी झटपट कढी. तर बऱ्याच जणांची दह्याची कढी करताना फुटते, तर ती परफेक्ट कशी बनवायची हे मी इथं सांगितलेले आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपी बघूया. पण त्याआधी जर तुम्ही श्रुतीज कॉर्नरला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. आता सर्वात पहिले इथं आपण कढीसाठी गोळा वाटून घेऊया. तर त्यासाठी मी एक चमचा शेंगदाणे घेतलेले आहे. तर शेंगदाणे हे कच्चेच आहेत आणि बघा एक चमचाभरच घेतलेले आहे आणि एक चमचा सुकं खोबरं घेतलेलं आहे. सात ते आठ लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी हिरवी मिरची घेतलेली आहे. जास्त तिखट असल्यामुळे मी ती अर्धीच घेतलेली आहे. एक टीस्पून जिरे घेतलेले आहे. आता यामध्ये आपण छान अशा ह्या कोथिंबीरच्या कोवळ्या काड्या टाकून घ्यायच्या, यामुळे कढी छान मस्त स्वादिष्ट होते. कोथिंबीरीचे पानंसुद्धा टाकू शकतात, पण काड्या टाकल्या तर अधिकच रुचकर होते. त्यानंतर यामध्ये दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं. तर दोन माणसांसाठी ही कढी पुरेशी आहे. पातेल्याच्या अंदाजाने घ्याल तर एक लिटर प-, कढी ही तयार होते. तर मिक्सरला हे छान मस्त बारीक करून घ्यायचं. पाणी मी इथं अजिबात वापरलेलं नाही. तर बघा छान अशी बारीक अशी पेस्ट याची तयार झालेली आहे. त्यानंतर इथं मी दोन चमचे ताजं असं फ्रेश दही टाकलेलं आहे. तर वजनी प्रमाणात म्हणाल तर एक पाव दही हे दोन माणसांसाठी पुरेसं आहे. तर दही यामध्ये टाकून छान मस्त मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर अशी कृती केल्याने बेसन पीठसुद्धा या दह्यामध्ये छान मिक्स होतं आणि हा जो वाटणाचा गोळा आहे तो सुद्धा छान बारीक होतो. त्यामुळे अशी झटपट ही प्रोसेस तयार होते, म्हणून ही कृती नक्की ट्राय करून बघा. आता एका मोठ्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण आपण काढून घेऊया. त्यानंतर या मिश्रणामध्ये आता पाव चमचा हळद टाकून घ्यायची. चवीपुरतं मीठ टाकायचं. तर इथे मी दोन चमचे टाकलेलं आहे, तुम्ही चवीनुसार टाकायचं. त्यानंतर एक पाव चमचा यामध्ये साखर टाकायची. तर साखर टाकल्यामुळे कढीला एक वेगळीच चव येते आणि हे मिश्रण आता छान मस्त मिक्स करून घ्यायचं. तर हे मिश्रण अजून थोडंसं घट्टच आहे, तुम्ही बघू शकाल की खूप घट्ट दिसते आणि शिजल्यानंतर पुन्हा एकदा खूप घट्ट होतं. त्यामुळे आता यामध्ये थोडंसं आपण पाणी ॲड करूया. तर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं.
तर कढीमध्ये पाण्याचं प्रमाण परफेक्ट कसं टाकायचं, कारण बेसन पीठ कधी कधी खूप जास्त होतं किंवा खूप कमी होतं, त्यासाठी मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगते. तर चमच्यावरती असं घेतल्यानंतर बेसन पीठ जर चमच्यावरती राहिलं तर समजावं पाणी टाकायचं. तर पुन्हा अजून आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि पुन्हा चमच्याने मिक्स करून घेऊया आणि पुन्हा चेक करायचं. तर बघा पुन्हा चमचा उलटा करून अशी कढी त्यावरती घ्यायची आणि बघायचं तर थोडीशी कढी अजून चमच्याला चिटकते, याचा अर्थ यामध्ये अजून पाणी टाकावं लागेल. तर अजून पुन्हा मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि पुन्हा मिक्स करून घेतलं. तर बघा आता चमचा आपण जर उलटा केला तर कढी बिलकुल अजिबात चमच्याला राहत नाही, याचा अर्थ आता हे पाणी व्यवस्थित आहे. आता तुमची कढी अशा प्रकारे केली तर अजिबात पातळ किंवा घट्ट होणार नाही. त्यानंतर यामध्ये आता आपण थोडंसं अर्धा इंच दगडफूल टाकून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्ही नक्की टाकून बघा आणि कशी होते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आमच्याकडे याला शेजफूलसुद्धा म्हणतात दगडफुलाला, तुम्ही काय म्हणतात हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता आपण फोडणीची तयारी करूया. आता गॅसवरती एक मी असं खोलगट भांडं घेतलं आणि त्यामध्ये एक पळीभर तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा आपण जिरे टाकून घेऊया आणि जिरे छान मस्त फुलल्यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याचे पाने आणि थोडासा बारीक कट केलेला कोथिंबीर मी यामध्ये टाकला आणि टाकल्याबरोबर लगेच यावरती झाकण ठेवायचं, जेणेकरून आपल्या कढीला छान मस्त वास येतो. आता हे सगळं पूर्ण मिश्रण यामध्ये ओतून घ्यायचं आणि गॅस हा कमीच ठेवायचा. मंद गॅसवरती ही कढी छान मस्त शिजू द्यायची. तिला उकळी येईल तोपर्यंत सारखं आपल्याला ही कढी अशी हलवत राहायची. जर तुम्ही हलवली नाही तर कढी फुटते, म्हणून लक्षात ठेवा जोपर्यंत याला उकळी येत नाही तोपर्यंत हिला सतत हलवत राहायची आहे. अजिबात दुर्लक्ष न करता आपण ही कढी कढायची आहे. जर तुम्ही दुर्लक्ष थोडंही हात थांबवला तर कढी फुटते. तर कढीला उकळी येईल तोपर्यंत छान तिला आपण अशी हलवत राहूया. तर बघा आता कढीला छान मस्त उकळी आलेली आहे आणि तुम्ही बघाल की अजिबात कढी कुठेही फुटलेली नाही, छान मस्त अशी प्लेन आपली कढी झालेली आहे. तर उकळी आल्यानंतर सुद्धा छान मस्त तिला पाच मिनिटं शिजू द्यायची आहे. उकळी आल्यानंतर हलवायची जास्त गरज नाही, नाही हलवलं तरी चालतं, फक्त उकळी येण्याच्या अगोदर नेहमी सतत हलवत राहावी लागते. आता गॅस बंद करून कोथिंबीर टाकून छान मस्त गार्निश करून घेऊया आणि गरमागरम कढीचा आस्वाद घेऊया. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही कढी केले तर बघा तुमची कढी अजिबात फुटणार सुद्धा नाही आणि जास्त घट्ट किंवा पातळ सुद्धा होणार नाही. तर तुम्ही इथं बघू शकता की ग-, कढी आपली एकदम परफेक्ट झालेली आहे आणि या कढीचं प्रमाण दोन लोकांसाठी परफेक्ट आहे. पातेल्याने तुम्ही मोजली तर ही एक लिटरच्या पातेल्यामध्ये परफेक्ट बसते. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एक रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.